नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? सर्व मस्त आहात ना? मस्तच राहात. स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार, सर्वांना शुभ गुरुवार. गुरुवारची पूजा, जेवण सगळं सगळं आटोपलं आहे. आणि इकडे अदू डान्स करत आहे. पूजा दाखवते थोडीफार तुम्हाला. हे बघा, पूजा मगाशीच झाली आहे. अगरबत्ती पण विझून गेली. इकडे धूप लावलं होतं ते पण विझून गेलं. फुलं जास्त नव्हते मंडळी माझ्याकडे, तीन फुलं होते आणि हे छोटेसे छोटेसे तीन फुलं. हे बघा, छोटीशी अशी <clears throat> फुलांनी छान पूजा करून करून घेतली स्वामींची आज. अद्दू पूजा करते. काय करते तू? तू पूजा करते? हो का, छान कर. हां, कालू अपना. तुम्हाला समजत आहे का गाईस ही काय म्हणत आहे? ही तो आपलं गाणं आहे ना, कालू मदारी आया, तो यूट्यूबवर असतो. कालू मदारी आया कालू अपना भालू लाया, असंच काहीतरी आहे. ती तसंच म्हणत आहे बरं, मलाही समजलं नाही पहिल्यांदा, पण आता बघा. <laughs> अगं बाई, मस्त गाणे पाठ करते तू. हां, काय ग, खूप गाणे पाठ कर. तुला गुरुर ब्रह्मा सुद्धा येतं बाळा. प्लीज गुरुर ब्रह्मा एकदा म्हणून दाखव ना, आज गुरुवार आहे. मंडळी, जेवण झाल्यानंतर खूप थंडी वाजते, तर आता आम्ही चाललो वरती थोडंसं उन्हात बसायला. चल ना बाळा पटकन. रोज थोडा वेळ आहे ना उन्हात बसते जेवण वगैरे झाल्यानंतर, कारण की जेवण झाल्यावर जास्तच थंडी वाटतं ना. तुम्हाला वाटतं का मला कॉमेंट कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि इकडे बघा, ते ओठाला आहे ना थोडंसं दुखा दुखलं, म्हणजे ते थंडीमध्ये हे फाटलं गेलं आहे थोडं. चल मी टी व्ही बंद करते थांब. तर मंडळी, मी वरती आली आहे. खाली आहे ना दुसरा म्हणजे दुसऱ्या काकू, दुसऱ्या साईड म्हणजे जी साईडला जी काकू राहते त्यांच्या टेरेसवर आहे मी. तर खाली आहे ना भाडेकरू राहतात. तर बघा ते किती सुंदर फूल उगवलं ना, तेच तुम्हाला दाखवते मी. खूप सुंदर फूल दिसतंय ना बाळा, ते जास्वंदाचं फूल आहे, पण तुम्ही फूल बघा किती सुंदर दिसतंय. मी पुन्हा झूम करून दाखवते तुम्हाला. वाव, खूप सुंदर फूल आहे हो ना बाळा. हम्म. हा जो घर आहे ना, माझे रिलेटिव्हच आहेत, काका सासरे लागतात चुलत, त्यांचाच घर आहे. आम्ही आधी इथेच राहत होतो पण वरती, आणि खाली दुसरे भाडेकरू राहतात.
हे बघा, आम्ही आधी या रूममध्ये राहत होतो. इकडे इकडे तिकडे नाही जायचं, इकडे ये, इकडे ये बाळा. उन्हात उभी राहा थोडा वेळ. कुणाचा बड्डे आहे? कुणाचा? अच्छा, माईचा बड्डे आहे. तुझा बड्डे आहे का? हम्म, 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 हम्म. चढायचं नाही तिथे, खाली खाली हो. दे इकडे. तर मंडळी आम्ही वरतून आलोत आणि आता अदूचं काय कारभार चालू आहे बघा. तिला बलून फुगवण पाहिजे होते, तिला बलून फुगवायचं आहे. आणि हो, अदूची आहे ना पुस्तकं ठेवून आहे, तिथे एकदम लक्ष गेलं. एवढा दिवस तर बघत होते, पण तिथे खास पुस्तक आहे आणि ते काय आहे मी तुम्हाला दाखवते. ते माझ्यासाठी स्पेशल आहे. हो, काय कुठे ठेवू दाखव मला. तर मंडळी ह्या पुस्तक खास का आहे ते सुद्धा सांगते मी तुम्हाला. तर ब्राईटनेस एकदमच वाढलं होतं. ब्राईटनेस स्टेबल राहत नाही माझं, काय स्टे सेटिंगमध्ये जाऊन काहीतरी बघावं लागेल असो. तर हा जो पुस्तक आहे ना, पुस्तक नाही ॲक्च्युली डिक्शनरी आहे. आणि हे डिक्शनरी आहे ना, मला मी नववीमध्ये होते, मला आत्ताही आठवतं, मी नववीमध्ये होते आणि शिक्षक दिन होता पाच सप्टेंबर. तर त्यावेळेस आपलं असतं ना <laughs> तेव्हा झेड पीमध्ये हायस्कूल कॉलेजमध्ये वगैरे मस्त शिक्षक दिन, आपण शिक्षक होतो आणि मुली शिक्षिका होतात, मस्त शिकवतात. हो, एक मिनटं मंडळी. तर शिक्षक वगैरे होतात, शिकवतात. तर तेव्हासुद्धा आम्ही माझे फ्रेंड्स वगैरे आम्ही सगळं, आम्हाला खूप आवड होती असं प्रत्येक म्हणजे जे कार्यक्रम वगैरे असतात ना त्यात मस्त आम्ही म्हणजे स्पेशली मी, मला तर कला ही प्रकार आणि सादरीकरण करायसाठी वगैरे खूप आवडतं खरंच. मी अभ्यासामध्ये थोडे कमी, पण बाकीच्या याच्यात जास्त हुशार होते थोडे. <laughs> पण तर तेव्हा मी शिक्षिका झाले होते आणि नववीमध्येच शिकवले होते मी. नवून पर आमच्या तिथे हायस्कूलमध्ये आहे ना नववी अ ब क असे तीन वर्ग होते, म्हणजे इंग्लिश मीडियम आणि मराठी आणि हिंदी मीडियम असे तीन होते. तर मी आहे ना मराठी मीडियमला वगैरे शिकवले, माझ्या वर्गाला शिकवले, म्हणजे जे इंग्लिश मीडियम होतं त्याला शिकवले. त्या माझे म्हणजे मा मी से इंग्लिश मीडियममध्येच होते तर त्या वर्गाला शिकवले. पण ना मराठी म्हणजे मराठी मीडियम होतं त्यांना पण शिकवलं. हिंदी मीडियमला तर सॉरी, हिंदी मीडियमचं सगळं हिंदी राहतं तर त्यांना तर मी नाही शिकवले, पण असं शिकवले. तर तेव्हा आहे ना माझा सेकंड प्राईज आला होता. तर सगळे माझे शिक्षक वगैरे आहे ना, सगळे असतात ना शिक्षक वगैरे सगळीकडे जातात आणि बघतात त्यांनी कोण कसं शिकत आहे, कसं शिकवत आहे, कसं स्पष्टीकरण देत आहे, काय सांगत आहेत सांगत आहेत एक्झॅक्टली पुस्तकात आहेत ते सांगत आहेत की वेगळं काही सांगत आहेत, असं सगळं अनुकरण करतात ना आपले शिक्षक वगैरे बघतात की म्हणजे काय करताय बा आपले स्टुडंट, बघूयात कसे शिकवत आहेत तसं. तर सगळं त्यांनी पडताळणी वगैरे करत होते, सगळं बघत होते. तर तसं सगळं झालं. मग पूर्ण कार्यक्रम वगैरे ते आटोपलं. मग सायंकाळी असते ना, सगळं झाल्यानंतर हा कार्यक्रम आटोपल्यानंतर बक्षीस वितरणाचं अस असते, कुठे असते कुठे नाही असत, पण आमच्या वेळेस नेहमी असायचं बक्षीस वितरण वगैरे. तर त्या बक्षीस वितरणाची वेळ आली तर सगळ्यांना असं धगधग धगधग होत होतं की कोणाचा नंबर येणार, माझं येईल की नाही येईल. आणि उत्सुकता पण असायची, माझं आलं तर मला किती आनंद होईल, सर्वांसमोर मला जे आपले अख्खा अख्खी शाळा आहे त्या शाळेतल्या विद्यार्थ्यासमोर सर्व शिक्षकांसमोर बक्षीस मिळणार, तर ते सगळं खरंच खूप आणि आणि बक्षीस मिळायचंच मला <laughs> सांगताय, मी स्वतःची तारीफ करत नाही आहे गाईज, पण खरंच आहे. मला फर्स्ट नाहीतर सेकंड नाहीतर थर्ड, पाच नंबर आले तर नाहीतर फोर फाईव्ह काहीतरी नंबर मी मिळूनच यायचे, मी असं राहायचेच नाही. तर मी स्वतःची तारीफ करत नाही, खरंच माझ्यात तसं होतं कलागुण, म्हणून माझा नंबर यायचं. <laughs> पण आता सगळं ते खरंच मिस करते खूप. तर असो, विषय दुसरीकडे चालला. तर सगळं वगैरे झालं. त्याच्यानंतर आहे ना बक्षीस वितरणाचा वेळ आला, तर फायनली मला बक्षीस मिळालं होतं त्या दिवशी. तर तेव्हा मी नववी क्लासमध्ये होते. फर्स्ट नंबर आहे ना माझ्या फ्रेंडची चा आला होता, माझी खास फ्रेंड आहे ती, तिचा पहिला नंबर आला होता आणि मला दुसरा नंबर आला. तर दुसरा नंबर काय मिळालं बक्षीस ते सुद्धा दाखवते. आणि ते बक्षीस आहे ना माझ्याकडे आत्ता इथे आहे. हे ॲक्च्युली माझ्या माहेरीच होतं, पण माझा भाऊ इथे शिकत होता ना माझ्यासोबत, तर ही डिक्शनरी आहे ना तो त्याच्यासोबत घेऊन आला इकडे, तर ते आत्ता इकडे आहे. तर मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते ते कोणती डिक्शनरी आहे. तर तर मंडळी हे बघा, ही ती डिक्शनरी आहे, पॉकेट डिक्शनरी, कारण की डिक्शनरी आहे छोटी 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 आहे, पण इथं इतके सारे वर्ड्स. कशाला हाताला घातली ग, कशा हाताला नाही घालायचं बाळा. अद्दू आहे ना, अद्दू खूप बदमाशपणा करते आणि मला खूप डिस्टर्ब करत आहे.
राम राम बुकडे जातो.
थांब बाळा थांब, बुकाला नाही थांब, मला अगदी मंडळींना दाखवायचं आहे. मला नाईन्थ क्लासमध्ये असताना मला मिळालेलं गिफ्ट आहे बाळा, मम्माचं गिफ्ट आहे हे. तर हा जो गिफ्ट आहे मला मिळालं नाईन्थ क्लासमध्ये. ओ काय ग, आणि हे बघा इथे नावसुद्धा लिहून आहे माझं, हे बघा, आणि माझं गावाचं नावसुद्धा लिहून.
मी बनवणार.
तर मंडळी हे डिक्शनरी मला मिळाली होती. मला अद्दू बोलूच देत नाही आहे, खूप बदमाश झाली, खूपच बदमाश झाली.
तर ही डिक्शनरी मला मिळाली.
हे बघ मम्मी, हे बघ मम्मी,
इथं ए टू झेड वर्डचं मिनिंग आहे, सगळं मिनिंग. तुम्हाला कोणताही वर्ड आठवलं किंवा त्याचं मिनिंग तुम्हाला सापडत नसेल तर त्या सगळ्या वर्डचे आणि पीपासून पॉसिबल जेवढं जेवढं पॉसिबल होईल तेवढं पॉसिबल शब्द इथे देऊन आहेत.
हे बघ मम्मी, हे बघ.
पीपासून एपासून सगळे सगळे देऊन आहेत मंडळी. खूप सुंदर डिक्शनरी होती आणि खरंच मला ही डिक्शनरी खूप कामात आली होती. मी पण वापरली. हे बघा, आमचं तिघ्या बहिणी बहीण भावांचं नाव लिहून आहे. हे बिग बक्षीस तर मला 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 मिळालं, पण हे माझे जे दोन भाऊ आहे ना त्यांना पण खूप युजफुल पडली ही डिक्शनरी, कारण की वर्डची मिनिंग वगैरे शोधायला खरंच खूप. हे बघा, माझ्या मोठ्या भावाचं नाव लिहून आहे, माझ्या लहान भावाचं नाव लिहून आहे आणि प्लस फ्रंटवर माझं नाव लिहून आहे. तर ही ती डिक्शनरी आहे जी मला नवव्या मै सॉरी नववी क्लासमध्ये असताना मला बक्षीस मिळालं.
कुठे मम्मी, तू कुठे चालली? कुठे चालली तू?
काय काय कुठे ठेवली?
कुठे चालली?
हे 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 दे ना.
नमस्ते कुठे?
तर रोज नजरेसमोर मी दिसत होतं हे, पण मी मला समजलंच नाही की हो हे दाखवूयात मंडळींना आपल्याला नववी क्लासमध्ये मिळालेलं बक्षीस आहे. तर हे सगळं बघितलं ना खरंच जी काय म्हणतं पहिलेचे जे हे इथे इथे हे जे गेलेले दिवस आहेत, जे शाळेत असतानाचे दिवस आहेत, ते खरंच डोळ्यासमोर येतात.
ए कुठे चालली? ए कुठे चालली? तुला बल बनवू, तुला तुला बल बनवू.
तर काय बाळा, हो खूप सारे सर्टिफिकेट वगैरे मिळाले. ते एखाद्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवेन, तुम्हाला विश्वास बसेल की मी जे काही बोलले ते खरं आहे. अर्धे घरी आहेत, अर्धे माझ्याकडे आहेत, मी आणले.
Balloon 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 balloon.
हो बाळा, हो हो ठीक आहे. तर हेच आहे मला मिळालं आणि ते तुम्हाला दाखवलं मी. <laughs> तुमच्याकडे अशी आठवणी असेलच साठवून.
कापे दीदी, कापे दीदी, कापे
गाणं म्हण, गाणं म्हण,
गापे दीदी, आपे दीदी आजी हमन मानो.
चांगलंवालं गाणं म्हण. तिचं कारभार तर बघितलंच असाल मंडळी, आद म्हणजे आधीच्या व्लॉगमध्ये जो मी टाकला होता तो क्लिप, आधीचा व्लॉग जर शेअर केला होता.
बघ मम्मी, बघ मम्मी, बघ मम्मी, बघ मम्मी, बघ अब आम्ही दुदू, आम्ही दुदू, आम्ही दुदू, आम्ही काम दुदू आम.
बहुत बदमाश झाली आहे, बहुतच बदमाश झाली आहे. काय म्हणत आहे तिचं बडबड बडबड चालू आहे काहीतरी. हो तर मंडळी आम्ही जाऊन आलो बाहेर, मस्त छोला भटुरा खाला. नवीन शॉप ते ओपन झा ओपन झालं होतं, तर म्हटलं जाऊन येऊ येऊयात एकदा विजिट करून येऊयात कसं आहे. तर खरं सांगू का, टेस्ट वगैरे खरंच छान होती छोले भटुऱ्यांची. आम्ही मस्त एन्जॉय केलं. तुम्हाला आवडलं ना?
छोले भटुरे, हाय, छोले भटुरे आवडले की नाही?
एक नंबर छान.
एक नंबर, छान छान होते. जे कोणी यवतमाळचे बघत असाल एकदा नक्की जाऊन व्हिजिट करा, खरंच छान आहे. तर चला, तर आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्याचा ब्लॉगसुद्धा धमाका येणार आहे. यवतमाळमध्ये एका नवीन व्यक्तीची एंट्री झालेली आहे, ते उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते तुम्हाला. पण अदू त्याला पाहून खूप घाबरली होती. पण का कोणता व्यक्ती आहे ते तुम्हाला समोरच्या व्लॉगमध्ये नक्कीच दिसणार आहे. स्पेशल व्लॉग त्याचाच असणार आहे. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye.